नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
सर, काय नाव आपलं?
कुणाल जोशी.
अं, जोशीजी, अं, काय सांगाल, अं, आपली काही तक्रार आहे?
हो, तक्रार आहे ना. हे दरवर्षी दरवर्षी गणपतीत येतात, पाऊस चालू असतो, पाणी असतो, त्याच्यावर हे लोक डांबर टाकतात, डांबर टाकतात, त्यात हे लोक त्याला साफ पण नाही करत, काढत नाही. हे उंचावर उंच होत चाललाय. आता ती बिल्डिंग झाली, त्याचं पण उंच गेला, तो पाणी आतमध्ये जातो. आता आमचं झालं, आम्ही दोन वेळा कॉन्क्रीट केलं इथे, तरी पण हा पाणी आणि चिखल पूर्ण आमच्या दारात उतरतो. हे आम्ही दोन वेळा साफ करून घेतलं. आम्हाला दरवर्षी पाच दहा हजार रुपये ह्याच्या मागे खर्च करायला लागतो. ह्या लोकांना सांगितलं हे काढा, तर हे काढणार नाही. एवढाच पोर्शन खणतात, एवढाच पोर्शन खणला तर तो रस्ता डीप अजून खाली जातो आणि सगळं चिखल रोडचा इकडे येतो. आणि ती बिल्डिंग पण बघा, त्या बिल्डिंगचं त्या बिल्डिंगचं पण सेम आहे, पूर्ण चिखल बिल्डिंगमध्ये जातो. काही नाही, फक्त लोकांची फसवणूक करतायत ते लोक.
म्हणजे याची अं, उंची अं, या लोकांनी खोदून केलं पाहिजे, पण ते
खोदून केलं पाहिजे ते काम. ते लोक दरवर्षी येतात, डायरेक्ट टाकतात. पहिले येतात, रॅबिट थोडासा टाकतात, त्याच्यामध्ये रॅबिट टाकून वाढवतात वाढवतात आणि ती माती जमते, ती माती पूर्ण पाण्याबरोबर या बिल्डिंगेत जाते, त्या बिल्डिंगेत जाते, त्या बिल्डिंगमध्ये जाते. आणि ड्रेनेजची व्यवस्था नाही, दोन्ही साईडला गटार नाही, की त्या बिल्डिंगपासून इथपर्यंत गटारच नाही आणि इथून पण गटार नाही. मग तो पाणी पूर्ण जातो बिल्डिंगमध्ये. मग आम्ही टॅक्स कशासाठी भरायचा? आम्ही टॅक्स भरतो ना, मग गव्हर्नमेंटने हे केलं पाहिजे.
महानगरपालिकेचं अं, नियोजन.
हा, महानगरपालिकेला आम्ही दो तिन्ही बिल्डिंग टॅक्स भरतो ना, मग त्यांनी हे केलं पाहिजे ना रोडचं व्यवस्थित. जर बिल्डिंगला त्रास होत असेल तर तुम्ही टॅक्स कसला घेता?